सिल्लोड तालुक्यातील भवन येथे अन्न व सुरक्षा विभागाचे पथकाने केली विविध दुकानातील तपासणी. आज दिनांक 18 मार्च दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील भवन येथील एका किराणा दुकानातून आईस्क्रीम खाल्ल्यानंतर दोन बालकांना वांत्या व विषबाधेचा प्रकार घडला होता. सदरील माहिती अन्न सुरक्षा विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आली होती. यानंतर अन्न सुरक्षा विभागाचे अधिकारी व प्रशांत कुचेकर व कांबळे यांनी सदरील ठिकाणी पाहणी करत सदरील दुकानात पाहणी केली. यावेळेस विविध प्रकारच्या खाद्यपदार्थाचे त्यांनी सॅम्पल्स घेतले व सदरील सॅम्पल्स हे प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवले आहेत व असेच आता यापुढेही तालुक्यातील विविध दुकानांमध्ये जाऊन सॅम्पल्स घेऊन काही आढळल्यास व परवाना नसल्यास सदरील दुकानदारावरती कारवाई करण्यात येईल, अशी माहिती सदरील अधिकाऱ्यांनी यावेळेस माध्यमांना दिली आहे. सर, नाव काय तुमचं?
प्रशांत कुचेकर.
प्रशांत तुपेकर?
कुचेकर.
फुसेकर?
कुचेकर.
कुचेकर, अच्छा. अन्न सुरक्षा विभाग, संभाजीनगर.
संभाजीनगर, अन्न व औषध प्रशासन, संभाजीनगर.
अच्छा सर.
सर, असा काही नियम आहे का, जा त्याची तक्रार आहे त्याची चौकशी करावं असं काही?
नाही, असं काही नाही. आम्ही रँडमली मार्केटमध्ये फिरून सॅम्पल घेत असतो. पण
तरी देखील आज किती दुकानाचं आपण सॅम्पल घेतलंय?
आज आत्ता आलोय मी.
हा.
त्यांच्या तक्रार दुकान सापडत नव्हतं मला, शोधत आलोय मी इथे.
नाही मग सर नाही नाही आता एकच दुकानात कारवाई, एकच दुकानांना टार्गेट करणं म्हणजे योग्य नाही ना.
तर मी इथून सिल्लोडमध्ये एकच असं टार्गेट असं काही नाहीये सर.
ज्याचं तक्रार आहे त्याचीच करायची का असं की?
तुम्ही आमच्याकडे माहिती मागा. जवळपास ह्या वर्षात आम्ही 125 ते 250 दुकानं फिरून जवळपास 80 फूड सॅम्पल्स कलेक्ट केलेले आहेत. पण ज्यावेळी हे आमचं काम रँडम असतं.
माझ्याकडे जाधव मॅडमचा हे होता का, काय गुटख्याची वगैरे कारवाई वगैरे झाली ना, ते असतात, त्यांचा नंबर वगैरे आहेत.
आमचं
पण मग कोण तुमच्या डिपार्टमेंटचे लोक कोणी काही रिसिव्ह नाही करत, दुसरं काही नाही. हे तर नॉर्मल आहेत, खेड्यापाड्याचे, पण मोठाले दुकान आहे, सिल्लोडवर डुप्लिकेट खाऊ विकतो.
हा, मग आम्ही कारवाई करतो.
आता हा, गुटखा मोठ्या प्रमाणात चालू आहे, गुटखा मोठ्या प्रमाणात चालू आहे.
डेअरी,
मग एक साधारण दुकानदाराला टार्गेट करणं म्हणजे योग्य नाही ना.
इथेच का असं?
तक्रार आहे यांची म्हणून इथे आलेलो आहे.